नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज स्पेशल रेसिपी म्हणजे आपल्या घरी आज बाप्पा आलेत, तर त्यांच्यासाठी नैवेद्य म्हणून मोदक करणार आहे मी. आमच्या इकडे कोकणामध्ये तांदळाचे मोदक बनवतात, तर त्या प्रकारचे मी मोदक बनवणार आहे. तर प्लीज हा ब्लॉग सर्वांनी बघा आणि यात काय काय बनवणार आहे पदार्थ, बाप्पा बाप्पाच्या नैवेद्यासाठी काय काय बनवणार आहे याच्यासाठी हा ब्लॉग नक्की बघा. आणि स्पेशल काय नाही पण बनवणार आहे, काय नैवेद्य बनवणार आहे हे या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे हा ब्लॉग पूर्ण सर्वांनी बघा आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज नैवेद्यासाठी मोदक बनवणार आहे, तिखट आमटी, डाळ, भात एवढंच आणि भेंडीची भाजी, तर तेवढंच बनवणार आहे. तर तयारीला आता लागूया, पटकन नैवेद्याचं टायमिंग बनवते, त्यामुळे आता पटापट आवरते. तर इकडे मी गूळ आणि खोबरं मिक्सरला बारीक करून घेतले खोबरं. तर दोन्हीकडे कामं चालू आहेत. तिकडे मी मोदकांसाठी खोबऱ्याची चव बोलतात ते बनवते, तर खोबऱ्याचं सारणसुद्धा बोलतात. आणि इकडे भेंडीची भेंडीची भाजीसुद्धा करणार आहे, त्यामुळे भेंडी पण चिरून घेते. तर दोन्ही हात बोलतात ना, दोन्हीकडे कामं चालू आहेत माझी, कारण का पदार्थच तेवढे बनवायचे होते फ फास्टमध्ये टायमिंग झालं होतं, त्यामुळे आवरायचंच चाललेलं पटापट. तर हे पे पीठ मी थोडं पाणी उकळून मग त्यात पीठ टाकले आणि ते उकळून मग ते मर्दून घ्यायचं आहे मोदकांसाठी. तर गार करत ठेवते. आणि आता इथे लगेच आपण वरण वरण आणि तिखट आमटी करणार आहोत.
काय? नाही.
काय नाही.
काय नाही लागलंय ना बनवायला.
हा? अरे उभा राहिले शेतात.
अहो मग थांबा किती बनवायला लागले ना का बसले मी सांगा मला. भात आहे सगळं ना.
भात कशाला?
नुसता भात.
तिकडे आता आमची नाही
नाही लागलं.
इकडे आता भात झालेला आहे, भात ठेवला गॅसवर आणि ह्याच्यात भेंडी ठेवली, भेंडी पण झालेली आहे. आणि इकडे वरण वरण पण झालेलं आहे आणि खाली तिखट आमटी केलेली आहे. बाकी सर्व आवरलेलं आहे आता किचन. आणि आपली देव दिवाबत्ती पण झालेली आहे. आ हा काम घालायची. हो य जा घे, जा मोदक जा, कपडे पिशवी घे, इकडे घेऊन ये पहिले.
काय म्हणतो?
बघ
त्यातली चेक काढू.
जा घेऊन जा तिथंच. हा तिथं काढ नीट, हा नीट कपडे घातले पप्पाला घालते रे,
नको, बाबांनी सांगितलं.
परत ते घालायला नाही जमणार तुला.
ही लय मस्त आणली, चांगली होती, पण ती आता लय लय मोठी आहे. मस्त आणली, चांगली आहे. ती काढू का? हं? ती काढू.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोर मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
जाम असं माणसं
मागे सरकवलं.
मला डुलटे हात ते काय ते ते खाली खाली टेकडं
ती बाई म्हणते ए चवलं चवलं मागे सरकवलं होतं.
फळं ठेवा रे.
लय मागं.
बास बास तेवढं. हां, असू दे, बास तेवढं.
ही समय आधी लावून समय पण उठते का आधी समय लावते आरतीला त्या आरतीला लावते
श्वेता. समय लावते.
माचीस आहे की नाही? इधर.
हा? बाबा. बापून यायला दोघांनी भाजून घे.
पूजा करावा. करोनि अष्टम समर्पयास्मि नारायणाय समर्पयामि. अश्वं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. तर माझा ब्लॉग कसा वाटला? अशा प्रकारे आता आरती पण आमची झालेली आहे, नैवेद्य पण दाखवलेला आहे. हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की सपोर्ट करा आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय सर्वांना, टेक केअर.